नमस्कार. नंदिनी ही आपलं कपाट उघडते, म्हणजे जीवाचं कपाट उघडते आणि ती त्यामध्ये काही वस्तू ठेवत असते. तेवढ्यात तिला तिथे एक गिफ्ट दिसतं. ती ते गिफ्ट बघते तर त्या गिफ्टवर जे के असं लिहिलेलं असतं. ते गिफ्ट बघून जरा तिला धक्काच बसतो आणि ते नाव बघून तर अजूनच धक्का बसतो. ती म्हणते जे म्हणजे जीवा, मग के म्हणजे कोण असेल? के नावाची मुलगी कोण असेल जीवाच्या आयुष्यात? तेवढ्यात तिथे जीवा येतो. तेव्हा नंदिनी म्हणते जीवा, जे म्हणजे जीवा, मग के म्हणजे कोण आहे? के नावाची मुलगी कोण होती तुझ्या आयुष्यात? तुझ्या आयुष्यात कोणी मुलगी होती का? तेव्हा जीवा म्हणतो हो, माझ्या आयुष्यात के नावाची मुलगी होती. तुला काही प्रॉब्लेम आहे का? ठेवते, तू माझ्या वस्तूंना कशाला हात लावतेस? तुला सांगितलं आहे की का मी माझ्या वस्तूंना हात लावायचं? तुला सकाळी सांगितलं, माझा पसारा मी आवरत जाईन. तू का माझ्या वस्तूंना हात लावतेस? का तू असं करतेस? आणि तिच्या हातातून ते गिफ्ट हिसकावून घेतो आणि परत कपाटात ठेवतो. आता जीवा तिथून निघून गेल्यावर नंदिनी खालीच कोसळते. ती म्हणते म्हणजे म्हणजे जीवाचं एका मुलीवर प्रेम आहे तर, आणि तरीसुद्धा त्याने माझ्याशी लग्न केलं आहे. आता नंदिनीला खूपच वाईट वाटतं. नंदिनी म्हणते नाही, आता पार्थशी ठरलेलं लग्न माझं मोडलं आणि जीवाशी लग्न केलं आहे, पण त्याचं दुसऱ्याच मुलीवर प्रेम आहे. माझं आता कोणाशीच लग्न होऊ शकत नाही. मला जगण्याचा काहीच अधिकार नाही आहे. मी आत्ताच्या आत्ता स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेते. असं म्हणून ती सगळ्या झोपेच्या गोळ्या घेते आणि तिथेच खाली कोसळते. नंदिनी चक्कर येऊन खाली कोसळते. तिच्या तोंडातून फेस आलेला असतो. आता थोड्या वेळाने परत जीवा रूममध्ये येतो आणि बघतो तर काय, नंदिनीच्या तोंडातून फेस आलेला असतो. जीवा तसंच तिला उचलतो आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. आता सर्वच जण हॉस्पिटलमध्ये जातात. सर्वांना टेन्शन आलेलं असतं की काय झालं अचानक नंदिनीला. पार्थ, काव्या हादरलेले असतात. जीवा विचारतो डॉक्टरांना, काय झालं डॉक्टर? डॉक्टर म्हणतात यांनी झोपेच्या गोळ्यांचा ओव्हरडोस घेतला आहे, त्यामुळे त्यांना असं झालं आहे. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. मालिनी विचारते जीवा काय झालं होतं? तुमच्यात भांडण झालं होतं का? नंदिनीने असं एवढं टोकाचं पाऊल का उचललं? पार्थ म्हणतो जीवा काय झालं होतं? जीवा म्हणतो दादा ते तू मला विचारू नकोस, आम्ही दोघं काय झाले ते बघून घेऊ, तुला माझ्या विचारण्याचा संबंध नाही आहे. तेव्हा मालिनी म्हणते जीवा असं काय बोलतोयस तू? तो तुझा मोठा भाऊ आहे, या नात्याने तो तुला विचारतोय. तेव्हा लगेच जीवा म्हणतो काहीच झालं नव्हतं, सांगितलं ना, आमच्यात काही भांडण झालं नव्हतं. असं नंदिनीने का केलं मला माहीत नाही. तेव्हा काव्या म्हणते जर माझ्या ताईला काही झालं ना तर मी एकेकाला सोडणार नाही. जीवा म्हणतो सोडणार नाही म्हणजे आम्ही काहीच केलं नाही आहे, तू धमक्या कोणाला देतेस गं? तेव्हा काव्या म्हणते या तुमच्या देशमुखांच्याच घरामध्ये ताईला असं झालं आहे, म्हणजे उद्या जर केस झाली तर तुम्हालाच त्रास होणार आहे, पोलीस तुम्हालाच घेऊन जातील, कारण तुमच्या घरातच ताईने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे नक्कीच तुमच्या घरात काहीतरी झालं आहे. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, जा तुला काय करायचंय ते कर, पोलीस कंप्लेंट कर, केस कर, काय करायचंय ते कर, मी नाही घाबरत. तुझ्या बहिणीशी मी काहीच भांडलो नाही, काही नाही. तिने असं का केलं, ती अशी का वागली मला माहीत नाही. आता हॉस्पिटलमध्ये जीवा आणि काव्याचं जोरदार भांडण चालू असतं. ते बघून सगळे सुभेदार हादरतात. पार्थ म्हणतो, शांत व्हा काव्या, वेळ काय आणि तुम्ही काय बोलताय आता. काव्या म्हणते, तुम्ही गप्पा बसा, तुम्ही मला नका समजावू, तुमच्या भावाला समजावा. तर आता नंदिनीला बरं वाटेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.